नमस्कार मंडळी, स्नेहाज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त भरली वांगी कशी बनवायची ते बघूयात. आता तुम्हाला एक सांगू, मसाल्यांचा खूप जास्त भडीमार केला म्हणजेच मग भाज्या खूप छान बनतात, चविष्ट बनतात, चवदार बनतात असं अजिबात नाही. प्रत्येक भाजीला स्वतःची चव असते आणि काही भाज्या तर अशा असतात ना, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवल्या ना तरीसुद्धा खूप चविष्ट लागतात, चवदार बनतात. तर त्यातलीच एक म्हणजे भरलं वांग. आता ही जी भरली वांगी आहेत ना ती मसाल्यांचा जास्त भडीमार न करता खूप साध्या सोप्या पद्धतीनं कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ अगदी सविस्तर असणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण भरली वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत, त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. चला आता आपण रेसिपी सुरू करूयात. आता आपण भरली वांगी बनवायला सुरुवात करूयात. तर स्टेप पहिली काय आहे चला बघूयात.
लहान आकाराची साधारण दहा वांगी घेतली. वांग्याची अर्धी देठं कट करून घेतली, काटे काढून टाकले तुम्ही बघू शकाल, आणि वांग्याला चीर देऊन घेतली मसाला भरण्यासाठी. तर आता ही वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहेत. तर आता हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवूयात.
आता स्टेप दुसरी बघूयात. तर आपल्याला आता वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. कसा करायचा चला बघूयात.
एका बाउलमध्ये घेऊयात चार चमचे बेसन पीठ, एक चमचा धणे पावडर, तीन ते चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, पाव चमचा हळद, एक चमचा लसूण पेस्ट, एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे रोजच्या भाजीसाठी आपण जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा तेल. आता हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. हाताने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथं वांग्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला जो लागणारा मसाला आहे तो मसाला बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकाल.
तर वांग्यात भरण्यासाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे तो आपला मसाला बनवून तयार आहे. आता पुढची तिसरी स्टेप काय आहे चला बघूयात.
आता हा तयार करून घेतलेला मसाला वांग्यामध्ये भरून घेऊयात. तयार करून घेतलेला मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. तर आता याचप्रमाणे उरलेल्या सर्व वांग्यांमध्ये हा मसाला व्यवस्थित असा भरून घेऊयात. तर आता इथं तुम्ही बघू शकाल आपण मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे.
तर इथं वांग्यामध्ये मसाला भरून तयार झालेला आहे. तर आता पुढची स्टेप, चौथी स्टेप काय आहे चला बघूयात.
कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये आपण मसाला भरून घेतलेली वांगी घालूयात. आता ही वांगी तेलावर व्यवस्थित अशी परतून घेऊयात. आता ही वांगी तेलावर व्यवस्थित अशी परतून घ्यायची. वांगी तेलावर व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहेत. आता यामध्ये उरलेला मसाला घालूयात. मसाला घातल्यानंतर हे व्यवस्थित परतून घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर इथं आपण ही वांगी मसाला घातल्यानंतर व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहेत. हे सगळं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. ही वांगी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी कोट झालेली आहेत. तर आता यामध्ये दीड वाटी गरम पाणी घालूयात.
पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस मोठा करूयात आणि ह्याला एक उकळी काढून घेऊयात. उकळी आली की आता गॅस कमी करूयात. आता यावर एक झाकण घालूयात. आता मंद ते मध्यम आचेवर वांगी शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊयात. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल वांगी व्यवस्थित शिजलेली आहेत. एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करूयात. तयार झाली भरली वांगी.
तर अशा प्रकारे आज आपण मस्त अशी भरली वांगी कशी बनवायची ते बघितलं. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं भरली वांगी बनवा. बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता याआधी आपण वांगी बटाट्याची झटपट रस्सा भाजी कशी बनवायची ते बघितलं, त्यानंतर वांग्याची सुकी भाजी कशी बनवायची ते बघितलं आणि त्या दोन्ही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.